परभणी जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांसाठी रेल्वेकडून प्रवाशाकरिता एक खुशखबर देण्यात आली असून उन्हाळा सुट्टी व सणासुदीच्या काळात गाड्यांना होणारी गर्दी टाळण्यासाठी नांदेड विभागातून धावणाऱ्या पाच विशेष रेल्वे गाड्यांना उन्हाळी सुट्टीतील 2 महिन्यासाठी मुदतवाढ देण्यात आल्याने जाहीर केले आहे. नुकत्याच परीक्षा संपल्या आहेत व उन्हाळ्याच्या शाळांना सुट्टी लागली आहे. अनेकजण सुट्टीची मजा लुटण्यासाठी अनेक प्रवासी सुरक्षित रेल्वे वाहतुकीवर अवलंबून असतात. विशेष सुट्ट्याच्या काळात विविध राज्यात धावणाऱ्या नियमित गाड्यांना सहजासहजी आरक्षण मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊन रेल्वे बोर्डाने दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातून तिरुपती, जयपूर, रक्सोल, शिर्डी या तीर्थस्थळ व पर्यटन स्थळांना जाण्यासाठी मागील काही महिन्यापासून प्रायोगिक तत्वावर पाच विशेष एक्सप्रेस गाड्या चालवत आहे. या गाड्यांना प्रवाशाकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता तसेच रेल्वे गाड्याच्या मोठ्या प्रमाणात होणारी प्रवाशांची गर्दी पाहता 7 एप्रिल ते 1 जुलैपर्यंत गाडी संख्या साईनगर शिर्डी तिरुपती साईनगर शिर्डी 5 एप्रिल ते 30 जूनपर्यंत, हैदराबाद जयपूर हैदराबाद 5 एप्रिल ते 30 जूनपर्यंत, अकोला तिरुपती अकोला 3 एप्रिल ते 28 जूनपर्यंत, सिकंदराबाद रक्सोल सिकंदराबाद, पूर्णा तिरुपती पूर्णा या चालविण्यात येत असलेल्या विशेष गाड्यांना मुदतवाढ देण्याचे ठरविले आहे.